नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात आज एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, या जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. तर मित्रांनो, आता पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि हा पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, या 21 जिल्ह्यामध्ये ऑक्टोबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकाच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. राज्य शासनाने झालेल्या नुकसानाचे पंचनामे तयार करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 35,000 रुपये देण्याचे जाहीर केले आहे. शेती पिकाचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला. शासनाने नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले असून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जातील. तर पहा मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात ऑक्टोबरच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या 1,80,300 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जिल्हा प्रशासनाने 200 कोटी रुपये मंजूर केले आहेत. ऑक्टोबरच्या 11 ते 19 या कालावधीत देवळा, सटाणा, चांदवड, इगतपुरी व सुरगाण्याला अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात झाली होती. काही ठिकाणी अवघ्या तासामध्ये ढगफुटी सदृश पावसाची नोंद झाली होती. त्यामुळे शेती पिकांना सर्वाधिक फटका बसला आहे. तब्बल 1714 गावांमधील 1,04,000 हेक्टरवरील पिके मातीमोल झाली आहेत. बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी 200 कोटी रुपयांची आवश्यकता आहे. शासनाच्या मार्गदर्शनानुसार 33% वरील नुकसानीसाठी हेक्टरी आर्थिक मदत अंतिम केली आहे. 36,000 रुपये हेक्टरी मदत शासन करणार आहे. अनुदान वाटपासंदर्भात लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची पूर्तता मुरुड तलाठी कार्यालयाने पूर्ण केली आहे. आता अनुदान खात्यावर जमा होणार ही शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप बँकेचे तपशील दिलेले नाहीत त्या शेतकऱ्यांनी तात्काळ तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन तलाठी कार्यालयातर्फे करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून 812 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. ही रक्कम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे थेट जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे. ही भरपाई तात्काळ शेतकऱ्यांना मिळावी यासाठी कृषी मंत्र्यांनी तातडीचे आदेश दिले आहेत. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. 2024च्या खरीप हंगामासाठी पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील 21 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाचे वितरण सुरू होणार आहे. विशेष म्हणजे या वर्षीपासून पीक विमा रक्कम वाटप प्रक्रियेमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यात डीबीटीद्वारे थेट रक्कम जमा केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा रकमेचे 25% रक्कम वितरित करण्यात येणार आहे. या जिल्ह्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, जालना आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यात 25% विमा वाटप होणार आहे.
या 21 जिल्ह्याव्यतिरिक्त इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही ही रक्कम मिळणार आहे. संभाजीनगर जिल्ह्यात 50 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम मंजूर करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यातील 60 मंडळांमध्ये वैयक्तिक दाव्याचे वितरण होणार आहे. बीड जिल्ह्यात 10 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी दावे दाखल केले असून त्यापैकी 9 लाख शेतकऱ्यांना ही विमा रक्कम मिळणार आहे. यंदापासून पीक विमा रक्कम वाटप प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. आता ही रक्कम डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपली बँक खाती आधारशी लिंक करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जानेवारी 2025मध्ये उर्वरित रक्कम ही 17 ते 21 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. या कालावधीत शेतकऱ्यांच्या नुकसानाचे सर्वेक्षण करून नुकसान भरपाईची रक्कम निश्चित केली जाणार आहे. त्यानंतर या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम वितरित केली जाईल.